तर स्नेहा क्लासून आली, आल्या लगेच किचनमध्ये तिला वास आला लगे काहीतरी बनवल्याला, लगे आली किचनमध्ये लगे हात धुवून एक घास.
म्हणजे लोक म्हणतात कुत्री आहे मी.
हा.
लोक म्हणतात कुत्री आहे मी, वास घेऊन आली.
<laughs> नाही, तर हात धुतला लगेच, तिथं बॅग सुद्धा काढले नाही, लगेच एक दोन घास खाल्ले. तर ह्या ताटात मी आता पीठ मळणार आहे. तर मैदा चाळून घेते आधी.
बर. बाय.
खाली पाडू नको नसाय ना.
कुठं?
तिकडे टाक ना डस्टबिनमध्ये.
अक्षर.
हां.
दुसरं घेऊ.
कोणतं?
हे.
कोणते पण घे.
बाय.
बाय, कुठं चालली?
खायला.
1 किलोच्या लय होतील का हो?
पप्पा आंघोळीला गेले. डॅडी.
हा स्नेहा.
मम्मी काय म्हणते?
स्नेहा.
बघ ना, आले ना.
1 किलोचे लय होतील?
नाही नाही, बनव.
बनव, आम्ही आहे खायला.
तर रवा आणि मैदा दोन्ही पण चांगला आहे, म्हणजे काहीच नाही म्हणजे त्यामध्ये निघण्यासारखं किंवा व्यवस्थित साफ करण्यासारखं. तरीसुद्धा मी चाळून घेतले आणि एकदम स्वच्छ असा मैदा आणि रवा सुद्धा आहे. का तर बऱ्याच दिवसाचा नाही आहे, आता ताजा आणलेला आहे, त्याच्यासाठी चांगला आहे. त्याच्यामध्ये थोडासा मी बारीक रवा सुद्धा घालून घेते, 1-1.5 वाटी फक्त, जास्त नाही. टाकते तर खाली पडायला लागला चाळणीमधून, तर त्यासाठी चाळणी खाली ठेवून टाकलाय. आणि बारीक रवा घ्यायचा आहे, जाड नाही घ्यायचा. तर हे बघू शकता काहीच नाही रव्यामध्ये पण. इकडं साईडला रात्रीच्या जेवणाची तयारी चालली. तर ह्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा हातावरती चोळून, आणि हे अर्धी वाटी किंवा 1 वाटी पांढरे तीळ टाकायचे.
आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. काय म्हणलीस नाही हा? आणि एकदम थोडासा असा खायचा सोडा टाकायचा आहे. तर हे गरम तेल आहे आताचं. व्यवस्थित एक जीव करून घेते आणि पाणी टाकून पीठ मळून घेते. आणि थोडंसं जे पाणी आहे ना तर हे पण टाकून देते. तर आता आपण चपात्याला जसं पीठ मळतोय ना तसं पीठ सगळं पूर्णपणे व्यवस्थित मळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
तर बघू शकता मस्तपैकी असं चपातीचं पीठ जसं मळते ना तसं पीठ मळून घेतलं आहे. आणि आता आपल्याला जितकी चपाती पातळ लाटता येईल ना तितकी मस्तपैकी अशी चपाती पातळ लाटून घ्यायची, जेणेकरून जितकी चपाती पातळ केल्यानंतर तेवढंच आपल्या कडकाण्या खूप जास्त अशा कडक होणार आहेत, एकदम कुडूम कुडूम होणार आहेत. तर तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील, तुम्ही बनवल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे, आता एवढं तेल काय बास होणार नाही. आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल ना तर कालचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा, जेणेकरून मी त्या व्हिडिओमध्ये शेव बनवली होती, त्याच्याच पुढचा हा व्हिडिओ आहे. त्या दिवशी काल म्हणजे कालच खूप जास्त मोठा व्हिडिओ होता, त्यासाठी अर्धाच व्हिडिओ टाकला मी, अर्धा टाकला नव्हता. आणि आजचा हा अर्धा व्हिडिओ, तर कालचासुद्धा बघा. तर आता चपाती मस्तपैकी अशी पातळ लाटून घेतली. मैद्यामुळे काय होते, पटकन चपाती पातळ लाटली जात नाही, तर थोडीशी मेहनत लागते, पण खायला ह्या कडकाण्या खूप छान लागतात. आणि आपण हे सारखं सारखं बनवत नाही, कधीतरीच बनवतो. आणि चहामध्ये डुबून खायला किंवा मुलांना टिफिनला द्यायला किंवा खायला जर तुम्हाला मैदा टाकायचा नसेल तर तुम्ही फक्त रव्याच्यासुद्धा बनवू शकता, तीसुद्धा खूप छान होतात, पण थोड्याशा कडक होतात. ठीक आहे, तर असं चाकूने कट करा किंवा तुमच्याकडे असं चक्री चमचा असेल ना तर त्यांनी कट केलं ना तरीसुद्धा चालेल, पण मी बघते आता ह्याने कट करता आलं तर ठीक आहे, का तर चमचा माझा थोडासा वाकडा तिकडं झालेला आहे, तर जेवढं कट करता येतं तेवढं मी करेन, नाही तर मग चाकूने कट करेन. जितकं छोट्या छोट्या अशा तुम्हाला जसं आवडीनं, तुम्हाला जसं आवडेल ना तसा तुम्ही ह्याला आकार देऊ शकताय, छोटा मोठा कशा बी करू शकता. पण मी अशा थोडा लांब लांब ठेवते जेणेकरून अशा पकडून चहामध्ये डुबून खाता येतील. ठीक आहे, तर बघू शकता मस्तपैकी अशा कट झालेल्या आहेत आणि एकदम आपल्याला मस्त असं कडक फ्राय करायच्यात अशा, आणि खूप जास्त करपायच्या पण नाही आहेत, गॅस खूप जास्त कमी जास्त करायचा नाही आहे जेणेकरून कडक होतील. आणि जसंच्या तशा ह्या महिना 2-3 महिने जोपर्यंत संपत नाहीत ना तोपर्यंत जसंच्या तशा राहतात, बिलकुल खराब होत नाही आहेत. आणि तुम्ही आता काय म्हणतो ते मला कमेंटमध्ये पटकन सांगा. आम्ही ह्याला खाऱ्या शंकरपाळ्या म्हणजे कडकाण्या म्हणतो आम्ही ह्याला.
तर आता बघू शकता मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि हे शेवाचं तेल होतं, शेव बनवली होती ह्याच्यात, त्याच तेलामध्ये ही फ्राय करायला लागले आता. तर आणि ही लोखंडाची कढई आहे ना मोठी आहे, त्यासाठी तुम्हाला तेल थोडंसं वाटत असेल पण भरपूर तेल आहे हे सुद्धा. बघते आता जोर ह्याच्यामध्ये करते आणि तोवर करते, नाही तर मग आणखीन ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेते. तर मस्त अशा कडकड्या फ्राय व्हायला लागल्यात आणि एकदम कडक आणि चवदार झाल्या. स्वप्नीलने थोड्याशा खायलासुद्धा घेतल्यात, तर त्याला तर खूप जास्त आवडल्यात. पण आता खूप जास्त त्या कडकाने बनवायच्या आणि एकदम पातळ चपाती लाटायची, परत तिकडे शेकायचं, तर पटापट होत नव्हतं. तर सचिन म्हटले की मी लाटून देतो आणि तू फ्राय कर, म्हणलं ठीक आहे. तर ते खाली बसून लाटून द्यायला लागलेत आणि मी तळून घ्यायला लागले. आणि बघू शकता पातेले तेवढ्या सगळ्या झालेल्या आहेत आणि बहुतेक पातेलं पूर्ण भरलं, एवढ्या सगळ्या कडकाण्या होत्या. का तर पातळ बनवायच्या आहेत आणि कडकसुद्धा बनवायच्यात, तर भरपूर अशा होतात 1 किलो. आणि थोडासा जे रवा घेतला होता ना ते 1 किलोपेक्षा जास्त होता, असं 1-1.5 किलोच्या समजा कडकाने मस्त अशा होतात. तर तुम्हीसुद्धा एकदा करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडतील. मुलांना टिफिनला म्हणा किंवा तुम्हीसुद्धा मस्तपैकी बसून खाऊ शकता TV वगैरे बघत, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि चहामध्ये जर तुम्हाला चहाची आवड असेल ना तर तुम्हाला बिस्किट वगैरे न काय आणता चहामध्ये सुद्धा तुम्ही डुबून खाऊ शकता. आणि महिना 2 महिने 3 महिने जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आरामात राहतात, पण आमच्या 1 महिनासुद्धा जाणार नाही, ते 15 ते 20 दिवसात संपणार आहेत. का तर चहा जरी आमच्या घरात कोणी पित नसेल ना, सचिन फक्त चहा पितात, बाकी कोणी पित नाही, तरीसुद्धा हे सगळेजण आवडीनं खातात. तर बघू शकता एवढ्या सगळ्या कडकाने झालेल्या आहेत.
तर तुम्ही सुद्धा करून
पातेलं भरून मी चहासोबत खाण्यासाठी कडकाने केलेत. आता माहीत नाही किती दिवस जातील. तर चला मग तुम्ही सुद्धा एकदा करून बघा. तर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय. आता हे काय करते, थैलीमध्ये भरून ठेवते, नाही तर मग कडकाण्या फुसक्या होतील, कडक राहणार नाही. तर कडक राहण्यासाठी भरून ठेवावं लागतील थैलीमध्ये एखाद्या किंवा डब्यामध्ये, ज्याच्यामध्ये हवा जाणार नाही त्याच्यामध्ये भरून ठेवावं लागते. आणि जर हे पूर्ण फुसक्या झाल्या ना तर खायला बिलकुल चांगलं लागणार नाही, कडकच पाहिजे ते एकदम अशा कडक. बघितलं ना? चला व्हिडिओ.